Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाही जनसुरक्षा विधेयकाविरोधात काँग्रेससह विविध पक्षांचे जोरदार आंदोलन. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीने निषेधात्मक आंदोलन करण्यात आले. सिंदेवाहीच्या शिवाजी चौकात हे आंदोलन पार पडले. आंदोलनाचे अध्यक्षस्थान रमाकांत लोधे यांनी भूषविले, तर मार्गदर्शन सुनील उट्टलवार यांनी केले. विविध पक्षांचे पदाधिकारी, नगरसेवक, महिला प्रतिनिधी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनकर्त्यांनी हे विधेयक लोकशाही विरोधी असल्याचा आरोप करत तातडीने हा कायदा रद्द करण्याची मागणी केली. यावेळी तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. जनसुरक्षा विधेयक हा लोकशाहीला गळा घालणारा कायदा आहे, तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. सरकार विधेयकांची मुस्कटदाबी करण्यासाठी हा कायदा आणत आहे. आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू. सिंदेवाहीतील आंदोलनात काँग्रेससह विविध पक्षांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेत जनसुरक्षा विधेयकाला तीव्र विरोध दर्शविला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.